नमस्कार. एखादी गोष्ट जेव्हा आपल्या मनासारखी होत नाही, जसं पाहिजे तसा रिझल्ट त्याचा मिळत नाही, मग आपल्याला खूप राग येतो. मग तो समोरच्या माणसाचा असतो किंवा त्या परिस्थितीचा असतो. आपली जवळची व्यक्ती असेल तर आणखीनच जास्त राग येतो, नवरा असेल तर आणखीनच जास्त, आणि बायको असेल तर त्याच्याहून जास्त. तर काय होतं मग, खूप चिडलेले असताना आपल्याला असं वाटतं की काय करावं, मग हा राग कसा काढायचा. कधी कधी ते इतका संताप येतो, असं वाटतं समोरच्याच थोबाड फोडावं. येतो असा राग ना तुम्हाला पण. मग आपण काय करतो, किंवा मग खूप मनामध्ये विचार जास्त चालू होतात की सगळं आधीचं आठवतं, काय काय केलेलं असतं, मी ह्यासाठी एवढं काय काय केलं, मग मी ह्या माणसासाठी किती त्रास ओढला. नवरा असेल तर मग काय बघायलाच नको. मग नवरा म्हणजे काय, आपला एकदम सख्खा जवळचा माणूस आणि पक्का वैरी. म्हणजे त्यांनी जर चुकीचं काय केलं जरासं तरी पण मग राग प्रचंड येतो. आणि नवऱ्यासाठी जवळची व्यक्ती म्हणजे बायको, म्हणजे तिने तर ते गृहीतच धरलेलं असतं की ह्यानी तर असंच वागलं पाहिजे. आणि मग जरा वेगळं वागलं की आपलं लगेच विचारचक्र चालू होतात. किंवा ती परिस्थिती, हा माणूस समोरचा माणूस तेव्हा तो त्रासामध्ये होता तेव्हा मी त्याला किती मदत केली, आता मला जरा अडचण आहे किंवा गरज आहे तर हा माणूस करत नाही, असं सगळं ते विचारचक्र चालू होतं नंतर. आणि मग आपण इतके त्या विचारांमध्ये अडकून जातो ना, जे काही काम करत असतो त्याच्यावर परिणाम होतो, शरीरावर परिणाम होतो, सगळ्यावरच. मग समजा अशी परिस्थिती आली आणि मग तुम्ही कुठेही असाल, म्हणजे तुम्ही प्रवासात आहात किंवा तुम्ही ऑफिसला कामामध्ये आहात किंवा तुम्ही घरातला असेल गृहिणी तर घरामध्ये, तर मग काय करता येईल की हे सगळे जे एवढे जास्त विचार येतात ते कसे थांबवायचे. आणि हा अभ्यास असा आहे जो तुम्ही रोज करू शकता, रोज. आणि जर रोज करायची सुरुवात केली तर हळूहळू तुम्हाला जाणवायला लागेल की आपले जे विचार वारंवार जास्त जास्त येत होते किंवा जे खूप जास्त विचार करून आपलं डोकं बधीर होत होतं आणि मग आपल्याला असं वाटतं ना, आता मी मस्त चहा ठेवते आणि पिते, चहा प्यायलं की मग आपल्याला मला फ्रेश वाटेल. तसं होत नाही. चहा पिऊन फ्रेश वगैरे काही वाटत नाही, ॲसिडिटी वाढायचं कारण आहे ते. सो विचार मनात खूप येतात आहेत, ते कसे कमी करायचे, एकदम 2 मिनिटाचाच आहे हा एक्सरसाइज म्हणा तुम्ही हवं तर, किंवा ध्यान शिकायचे तुम्हाला तर ध्यानाची पहिली पायरी आहे ही. ध्यान सोपं आहे करायला, पण मन स्थिर करणं सोपं नाही आहे तितकं. आणि मग आपण बसतो ध्यानाला, कुठला तरी ऐकतो असं सगळं माहिती आणि मग मी ध्यान करणार आजपासून, आणि मग ते ध्यानाला बसलं की मनात विचार चालू होतात. मग ते सगळे विचार तुम्हाला जर थांबवायचेत तर त्याची सुरुवात म्हणून हा तुम्ही 1-2 मिनिटाचा, 5 मिनिटाचा एक्सरसाइज जसं तुम्हाला जमतंय तसं कुठेही करू शकता. व्हिडिओचा शेवट हा त्यातच होणार आहे, मी तुम्हाला सूचना देईन त्या ऐकत जा आणि तो शेवट आपला तिथेच होईल. अजूनही जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. आणि हा व्हिडिओ बघून जर असं वाटलं की काहीतरी ह्याच्यामध्ये चांगलं हिनी सांगितलेलं आहे तर नक्की शेअर करा सगळ्यांना, आवडला तर लाईक करा. आपण सुरुवात करूया. तुम्ही जिथे कुठे असाल त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला बसायचं आहे. जर उभे आहात तर उभ्याने सुद्धा करू शकता.
आणि जर घरामध्ये आहात तर मग शांत डोळे मिटून बसायचे. जमिनीवर झोपून करायला जमलं तर आणखीन उत्तम, पण नाही बसमध्ये आहोत, अगदी कधी कधी होतो बघा, आपण बसमध्ये चढतो, माझं रिझर्वेशन होतं आणि मग ते मला मिळालं नाही तर सुद्धा तिथे आपल्याला संघर्ष करायला लागतो. तो समोरचा माणूस बसलेला असतो, तो उठत नाही, असं खूप वेळा होतं. आणि मग आपण ते त्याच्यामध्ये होते आपली थोडी बाचाबाची आणि मग ते डोक्यातनं जात नाही. मग तो पूर्ण प्रवास आपण त्याच टेन्शनमध्ये घालवतो की मी एवढं केलं होतं, 2 दिवस आधीपासून तिकीट काढलं होतं, हे अशा आयते आले आणि बसले आणि मग ह्या कंडक्टरनी पण मला मदत नाही केली, हे सगळं बाकीचं. मग समजा तुम्ही प्रवासात आहात, आता मी असं बसले म्हणून मी सांगते तुम्हाला की तुम्ही प्रवासात आहात असं समजा, तर कसं कराल? पहिलं तर जर डोळे मिटता आले तर मिटायचे, आणि जर नाही डोळे मिटता येत आहेत, तुम्ही बाहेर आहात, तर डोळे उघडे ठेवूनसुद्धा करू शकता, एकदम सोपं आहे. शांत बसायचे, जमलं तर हात असे ठेवायचे किंवा असे, आणि जर झोपलेले आहात तो दोन्ही हात शरीराच्या बाजूला जमिनीवर पालथे किंवा असे. शरीर रिलॅक्स करून घ्यायचे. थोडक्यात तुम्हाला शरीर पूर्ण रिलॅक्स करून घ्यायचे आणि डोळे शांत मिटून घ्यायचे. सुरुवात आपण आपल्या शरीराच्या डाव्या बाजूने करणार आहोत आणि शेवट करताना आपण उजव्या बाजूने करणार आहोत. सैलसर डोळे मिटलेले आहेत, शरीरावर कुठेही ताण नाही आहे, दाब नाही आहे, कोणत्याही प्रकारचा शरीरावर गच्च पट्टा बांधलेला वगैरे असा असेल तर थोडा तो सैल करून घ्यायचा आहे. सूचना मिळेपर्यंत डोळे उघडायचे नाही आहेत. जर घरात असाल तर डोळे मिटलेले राहिलेले चालतील, पण जर तुम्ही प्रवासात आहात, डोळे मिटता येत नाही आहेत तरी पण हे करू शकता. डाव्या हातावर उजव्या हाताचा तळवा ठेवायचा आहे. आपलं पूर्ण ध्यान डाव्या पायाच्या अंगठ्यावर आणायचं आहे. प्रयत्नपूर्वक डाव्या पायाचा अंगठा जमिनीवर प्रयत्नपूर्वक दाबायचा आहे. त्याचबरोबर ती शीर जोरात ओढून घ्यायची आहे, इतकी ओढून घ्यायची आहे की तो अंगठा दुखतो आपला, इतका त्याला दाबायचा आहे आपल्याला. अंगठा सैल सोडायचा आहे, बाकीची 4 बोटं ओढून घ्यायचे डाव्या पायाच्या तळव्याची, गच्च दाबायचेत, गच्च दाबायचेत, गच्च दाबायचेत.
दुखतात बोटं इतकी दाबायचेत. सावकाश सैल सोडायचं आहे. डाव्या पायाचा पूर्ण तळवा गच्च दाबून धरायचा आहे. पूर्ण डाव्या पायाच्या मसल्स पूर्ण दाबून धरायच्यात. पाय जमिनीवर टेकलेला आहे, जमिनीवर दाबला तरी चालेल. जर झोपलेल्या अवस्थेत आहात तर पायाची खोड जमिनीवर दाबायचे, गच्च दाबून धरायचा आहे तळवा. सैल करणार आहोत. डाव्या पायाची पोटरी, पोटरीचे सगळे मसल्स आपल्याला गच्च दाबायचेत, पूर्ण गच्च दाबायचेत, पूर्ण गच्च दाबायचेत. सैल सोडायचे. डाव्या पायाचा गुडघा, गुडघ्याचे पूर्ण सगळे स्नायू मागचे पुढचे गच्च ओढून धरायचे, गच्च ओढून धरायचे. पूर्ण गच्च गुडघा गच्च धरून धरायचा आहे. सैल सोडायचं आहे. डाव्या पायाची मांडी, मांडीच्या पूर्ण शिरा पूर्ण गच्च दाबून धरायचे, पूर्ण गच्च दाबून धरायचे. डाव्या पायाची मांडी पूर्ण घट्ट दाबलेली आहे, त्याचा दाब जमिनीवर पडतो. मांडीची शीर दुखते ते आपल्याला जाणवते. सोडायचे सैल. पोट गच्च दाबून धरायचे आतमध्ये. पोट रिकामं असेल तर थोडं जास्त दाबा, पण थोडं जर काही अन्न खाल्लेलं असेल तर पोट जास्त दाबायचं नाही आहे. शिरा ओढून धरायच्यात आतमध्ये आणि सैल सोडायच्यात. छातीचा भाग प्रयत्नपूर्वक छातीचे स्नायू गच्च ओढून धरायचेत, गच्च ओढून धरायचेत. छातीचा पिंजरा आपला ओढला गेला आतमध्ये. प्रयत्नपूर्वक सावकाश सैल सोडायचा आहे. डाव्या हाताचा खांदा आपल्याला गच्च दाबायचा आहे, पूर्ण गच्च दाबायचा आहे. पूर्ण शिरा आपल्या आपण ओढून धरायच्यात आतमध्ये. आपल्याला जाणवतं की खांदा दुखतोय, इतका गच्च दाबायचा आहे. सावकाश सैल सोडायचा आहे. डाव्या हाताचा दंड पूर्ण गच्च धरायचा आहे. आतल्या मसल्स आपल्या ओढल्या घ्यायच्यात, पूर्ण ओढून धरायच्यात. आपल्याला जाणवतं की आपला दंड दुखतोय, इतकं दाबायचं आहे. सैल सोडायचं आहे.
डाव्या हाताचा कोपर पूर्ण गच्च दाबून धरायचं आहे, पूर्ण गच्च दाबून धरायचं आहे. कोपरची शीर दुखते इतकं दाबायचं आहे. सावकाश सैल सोडायचं आहे. डाव्या हाताचा आपलं मनगट गच्च दाबून धरायचे, पूर्ण गच्च मनगट दाबलेला आहे, आतल्या आत शिरा ओढून धरायच्यात. सावकाश सैल सोडायचं आहे. डाव्या हाताचा अंगठा पूर्ण गच्च दाबून धरायचा आहे, पूर्ण गच्च दाबून धरायचा आहे. अंगठ्याचा शीर ओढून धरायचे, पूर्ण ताठ आतमध्ये ओढला गेला आहे अंगठा, सैल सोडायचा आहे. डाव्या हाताचा तळवा पूर्ण ताणायचा प्रयत्न करायचा आहे, पूर्ण ताणायचा प्रयत्न करायचा आहे. इतका ताणायचा आहे की आपली बोटं दुखायला लागतात. सावकाश सैल सोडायचं आहे. करणार आहोत उजव्या बाजूकडे. पूर्ण डोकं आपल्याला गच्च दाबून धरायचं आहे, पूर्ण डोकं गच्च दाबून धरायचं आहे. मानेच्या शिरा, कान ओढून धरायचे आहेत प्रयत्नपूर्वक. सावकाश सैल सोडायचे. उजव्या हाताचा खांदा पूर्ण गच्च दाबायचा आहे, पूर्ण गच्च दाबायचा आहे. खांद्याच्या मसल्स आपल्याला आत ओढून घ्यायचे आहेत. सावकाश सैल सोडायचे. उजव्या हाताचा दंड गच्च दाबून धरायचा आहे आतमध्ये. इतका दाबायचा आहे की दंड दुखतो आपला, पूर्ण शीर आतमध्ये ओढली जाते. दाबून धरायचा आहे हात, सावकाश सैल सोडायचा आहे. उजव्या हाताचा कोपर गच्च दाबायचा आहे, गच्च दाबायचा आहे पूर्ण. इतका दाबायचा आहे की आतली शीर आपली दुखते, आपल्याला जाणवतं की आपली कुठली शीर आपण ओढले, इतकी गच्च शीर ओढायची. जागेवरनं न हात हलवता सावकाश सैल सोडायचे. डाव्या हाताचं मनगट गच्च दाबायचं आहे. उजव्या हाताचा कोपर गच्च धरायचा आहे, गच्च आवळून धरायचा आहे. इतका आवळायचा आहे की आपला कोपर आतमध्ये दुखायला लागतो. कुठली शीर आपण ओढली आहे ती जाणवते आपल्याला, इतकी ती गच्च ओढून धरायची आतमध्ये.
सावकाश सैल सोडायचे. उजव्या हाताचं मनगट, उजव्या हाताचं मनगट दाबून धरायचे, गच्च दाबून धरायचे. जागेवरून हात न हलवता मनगटाचे स्नायू पूर्ण ओढून धरायचे आतमध्ये. इतके ओढायचे की मनगट आपलं दुखायला लागतं. सावकाश सैल सोडायचे. उजव्या हाताचा अंगठा, उजव्या हाताचा अंगठा पूर्ण दाबून धरायचा आहे. आतमध्ये मसल्स ओढून घ्यायचे. उजव्या हाताच्या अंगठ्यावर पूर्ण ध्यान घेऊन प्रयत्नपूर्वक तो आतमध्ये ओढायचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश सैल सोडायचा आहे. पूर्ण उजव्या हाताचा तळवा गच्च दाबून धरायचा आहे. पूर्ण शिरा आतमध्ये ओढून घ्यायच्यात. पूर्ण शिरा आतमध्ये ओढून घ्यायच्यात. इतक्या ओढायच्यात की आपला हाताचा तळवा दुखायला लागतो. जागेवरनं तळवा न हलवता तिथेच आपल्याला तो ताणायचा आहे पूर्ण. सावकाश सैल सोडायचा आहे. छातीचा पिंजरा, पूर्ण छातीचा पिंजरा गच्च ओढून धरायचा आहे. पूर्ण गच्च ओढून धरायचा आहे. छातीच्या बरगड्या प्रयत्नपूर्वक आत ओढायच्यात. इतक्या ओढायच्यात की छातीचा पिंजरा आपला दुखतोय हे आपल्याला जाणवतं. सावकाश सैल सोडायचं आहे. पोटावर सगळं ध्यान केंद्रित करायचं आहे. पोटाचे मसल्स आत ओढून धरायचे गच्च. इतके गच्च आत ओढून घ्यायचेत की ते दुखतं. पोट रिकामं असेल तर जास्त वेळ थांबू शकता. जर काही खाल्लेलं असेल तर पोटावर जास्त ताण न घेता सैल सोडायचं आहे पोट. उजव्या पायाचा मांडी, उजव्या पायाची मांडी गच्च दाबून धरायची. आपलं सगळं ध्यान उजव्या पायाच्या मांडीवर न्यायचे आणि मांडीचा स्नायू शिरा पूर्ण ओढून धरायच्यात. जर बसलेले असाल तर सीटवर गच्च दाब द्यायचा प्रयत्न करायचा आहे. प्रयत्नपूर्वक सावकाश सैल सोडायचा आहे. उजव्या पायाचा गुडघा, गुडघ्याचे मागचे पुढचे पूर्ण स्नायू गच्च आतमध्ये ओढून धरायचे. प्रयत्नपूर्वक गुडघ्याचे स्नायू आत ओढून धरायचा प्रयत्न करायचा आहे. इतके गच्च धरायचे आहेत की गुडघा हालतोय आपला, कंप पावायला लागतो, इतका दाबतोय आपण त्याला. सावकाश सैल सोडायचं आहे. उजव्या पायाची पोटरी गच्च दाबून धरायचे, गच्च दाबून धरायचे. उजव्या पोटरीचे सगळे स्नायू आतमध्ये ओढून धरायचेत.
प्रयत्नपूर्वक पूर्ण आपलं सगळं ध्यान उजव्या पायाच्या पोटरीवर न्यायचं आहे. सावकाश सैल सोडायचं आहे. उजव्या पायाचा पूर्ण तळवा गच्च ओढून धरायचा आहे, गच्च ओढून धरायचा आहे, गच्च ओढून धरायचा आहे. जमिनीवर उजवा तळवा दाबायचा प्रयत्न करायचा आहे आणि सोबतच सगळे स्नायू ओढायचे आहेत. सावकाश सैल सोडायचं आहे. उजव्या पायाचा अंगठा आपल्याला गच्च दाबून धरायचा आहे, गच्च दाबून धरायचा आहे. प्रयत्नपूर्वक उजव्या पायाचा अंगठा आपल्याला गच्च दाबून धरायचा आहे. सावकाश सैल सोडायचं आहे. आता संपूर्ण शरीर आपल्याला एकाच वेळेस आतमध्ये ओढून धरायचं आहे. पूर्ण शरीर आतमध्ये ओढून धरायचं आहे. जसं की आपण कुठेतरी छोट्या जागेमध्ये शिरायचा प्रयत्न करतोय. पूर्ण शरीर आतमध्ये ओढून धरायचं आहे बसल्या जागेवर. शरीराची जास्त हालचाल न करता फक्त आपल्याला मसल्स आतमध्ये ओढून धरायच्यात. जितकं दाबता येईल तितकं प्रयत्नपूर्वक दाबायचंय. सावकाश सैल सोडायचंय. पूर्ण शरीर आपल्याला सैल सोडायचंय. संथ श्वसन करायचंय. शरीरावर पूर्ण दाब आलेला आहे, ताण आलेला आहे, तो अनुभवायचा आहे. शरीरावर पूर्ण घाम आलेला आहे, त्याचा स्पर्श जाणवायचा आहे. श्वास येतोय, जातोय, हवेचा गरम स्पर्श नाकामध्ये जाणवतोय, त्याचा अनुभव घ्यायचा आहे. शरीर पूर्ण सैल सोडायचं आहे. शरीराला पूर्ण विश्रांती घ्यायची. शरीराला, मनाला पूर्ण विश्रांती मिळते, त्याचा अनुभव घ्यायचा आहे. संथ श्वसन चालू आहे.
सावकाश दोन्ही हाताचे तळवे एकमेकांवर घासून घ्यायचेत. हातामध्ये निर्माण झालेली ऊर्जा चेहऱ्यावर घ्यायची आपल्याला. डोळे बंद आहेत. सावकाश हात चेहऱ्यावरून फिरवत डोळे उघडायचे. हरिओम.